नमस्कार मित्रांनो, दिवसेंदिवस कलासृष्टी खचत चालली आहे, कारण एकामागून एक वाईट बातम्या समोर येत आहेत. अशातच बंगाली प्रादेशिक टी व्ही मनोरंजन क्षेत्राकडून एक दुःखद बातमी समोर आली आहे. यावेळी एका प्रतिभावान बंगाली अभिनेत्रीचे दुःखद निधन झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. तर चला पाहूया कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर ही अभिनेत्री म्हणजेच सुचंद्रा दास गुप्ता आहे. सुचंद्रा दास गुप्ता हिचे अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार तिने शूटिंगनंतर घरी जाण्यासाठी ॲप बाईक राईड बुक केली होती. रिपोर्टनुसार घरी परतत असताना तिची बाईक एका ट्रकला धडकली आणि तिचा जागीच मृत्यू झाला आहे. सुचंद्रा दास गुप्ता छोट्या पडद्यावरील लोकप्रिय बंगाली मालिकामधील गौरीमध्ये झळकली होती. या मालिकेतून सुचंद्रा दास गुप्ता हिला खूप प्रसिद्धी मिळाली होती. तिच्या फॅन्सनी सुद्धा प्रचंड वाढ झाली होती. बंगाली मनोरंजन विश्वातील टॅली अभिनेते आणि अभिनेत्री सुचंद्रा दास यांना श्रद्धांजली वाहिली आहे. तर मित्रांनो, या सुप्रसिद्ध अभिनेत्रीला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.